मागील निवडणुकीत प्रभाग क्रमांक सतरा मधून ए I am I एमच्या नूतन गायकवाड, शिवसेनेचे भारतसिंग बडूरवाले, भाजपचे रवी कयावाले, जुगनबाई आंबेवाले आदी निवडून आले होते. त्याआधी आपण आपल्या हक्काच्या लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. नूतन गायकवाड यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केल्याने त्या किंवा त्यांच्या कुटुंबियातील सदस्य लढतील अशी चर्चा आहे. सेनेचे भारतसिंग बडूरवाले, काँग्रेसचे देवेंद्र भंडारे भाजपमध्ये आले. या प्रभागात मोची, लोधी आणि मुस्लिम समाजाची भूमिका निर्णायक असते. भाजपासाठी हे दोन समाज एकत्र येऊन उमेदवार देतील अशी चर्चा आहे. त्याला पर्याय म्हणून काँग्रेस ए I am I एमचे नेते या तीन समाजातील उमेदवारांचे समीकरण साधतील अशी चर्चा आहे. मागच्या निवडणुकीत युवक काँग्रेसचे वाहिद बिजापुरे, अनिता म्हेत्रे, राष्ट्रवादीच्या बिस्मिल्ला शिकलगार यांना चांगली मते मिळाली होती. MIM काँग्रेस राष्ट्रवादीच्या मोठ्या प्रमाणावर विभाजन झाले होते. MIM काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे मोठ्या प्रमाणावर विभाजन झाले होते. उद्धव सेना बडूरवाले यांच्या विरोधात धनीवाले यांना उतरविण्याच्या तयारीत आहे. तर काँग्रेस आणि MIM कडून वाहिद बिजापुरे, हरीस कुरेशी, दौला कुमठे, रियाज सय्यद तसेच आसादे परिवारातून महिला किंवा लोधी समाजातील महिला यांना उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा सध्या जोराने सुरू आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.